तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून लाडकी बहीण योजनेचे तीन हजार रुपये ऑक्टोबर महिन्यात कसे मिळणार आहे आणि ते कोणत्या बेसिसवर आपल्याला मिळणार आहे याची संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका, जेणेकरून तुमच्यापर्यंत अशीच माहिती येत राहील. तर आज आपण बघून घेऊया त्यासाठी आपल्याला काय काम करायचं आहे त्याची माहिती आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. सर्वात प्रथम आपण जाणून घेऊया की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही कोणत्या महिलांसाठी पात्र आणि अपात्र आहे याची माहिती. तर ही योजना सुरू केलेली आहे माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी. राज्य महाराष्ट्र, वर्ष दोन हजार चोवीसला. लाभार्थी राज्यातील गरीब आणि निर्धार महिला. आता यामध्ये लाभार्थी कोण असणार आहे की गरीब महिला आणि निर्धारित महिला. उद्दिष्ट काय? गरीब महिलांना आर्थिक दृष्टिकोनाने स्वावलंबीकरण आणि स्वावलंबीकरण बनवणे. लाभ आर्थिक मदत प्रति महिना, प्रति महिन्याला पंधराशे रुपये महिलांना हे मिळत होते. तर शेत आता मित्रांनो आपल्याला तीन हजार रुपये कसे येणार आहेत? हे सप्टेंबर महिन्याचं राहिलेले पंधराशे रुपये आणि ऑक्टोबर महिन्याचे राहिलेले पंधराशे रुपये, म्हणजे या दोन महिन्याचे पैसे एकत्रित आपल्याला येणार आहेत. आपण या व्हिडिओमध्ये पुढे जाणून घेणार आहोत की ते पैसे आपल्याला कोणत्या तारखेपर्यंत मिळणार आहे याचीही माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आपल्याला ते कोणतं काम करायचं आहे ते काम केल्याच्या नंतर आपल्याला तीन हजार रुपये मिळतील याचीही माहिती आपण आता पुढे जाणून घेऊ. तर सर्वप्रथम आपण जाणून घेऊ, माझी लाडकी बहीण योजना लाभार्थी महिला महाराष्ट्र राज्यात रहिवासी असणे आवश्यक आहेत तीन हजार रुपये मिळण्यासाठी. महाराष्ट्र राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित आणि निर्धारित महिला यांना हे योजनेचा लाभ घेता येतो. महिला किमान एकवीस वर्ष आणि पासष्ट वर्षाच्या दरम्यान महिलेचे वय असणं आवश्यक आहे. आता यामध्ये भरपूर बाहेरच्या महिलांनी सुद्धा ऑनलाईन अर्ज केले होते, पुरुषांनी सुद्धा ऑनलाईन अर्ज केले होते. आता त्यासाठी आपल्याला एक प्रोसिजर करायची आहे, ती म्हणजे लाडकी बहीण योजनेची ई के वाय सी. आता ई के वाय सी कशी करायची याची माहिती आपण तुम्हाला आमच्या चॅनलवरती त्याचा व्हिडिओ बनवलेला आहे, तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघू शकता. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली, वरती आय बटनमध्ये सुद्धा तो पाहायला मिळेल आणि तुम्हाला व्हिडिओच्या शेवटमध्ये तो बी पाहायला भेटेल. आता यामध्ये आपण जाणून घेऊ की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ कोणाला मिळणार आहे. यामध्ये ज्या महिलांना एकवीस वर्षे कंप्लीट झालेले आहेत, ती विवाहित असो किंवा अविवाहित असो, यांना सुद्धा त्याचा लाभ पंधराशे रुपये महिना मिळणार आहे. आणि अजून यामध्ये लाभातून वंचित कोण होणार आहेत? आता के वाय सी केल्याच्या नंतर भरपूर महिला ह्या या लाभापासून वंचित राहणार आहेत. म्हणजे ज्यांच्या पतीच्या नावे फोर व्हीलर आहे, ज्यांचं कुटुंबाचं उत्पन्न वार्षिक हे अडीच लाखापेक्षा जास्त आहे, अशा सुद्धा महिला यापासून वंचित होणार आहेत. आणि त्यांचा नवीन जाहिरानुसार प्रत्येकी कुटुंबामध्ये म्हणजे एका राशन कार्डमध्ये जर चार महिला असतील तर चार महिलापैकी फक्त एकाच महिलांना लाडकी बहीण योजनेचे पैसेसुद्धा मिळणार आहेत. तर आपल्याला आता पुढे योजना चालू ठेवण्यासाठी याचं काय करायचं आहे ते काम मी तुम्हाला सांगितलं होतं, ते महत्त्वाचं काम आहे मित्रांनो.
तुम्ही इथपर्यंत आला आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका, जेणेकरून तो इतर लाभार्थ्यापर्यंत सुद्धा पोहोचेल. तर ते महत्त्वाचं काम आहे आपलं राशन कार्ड आपल्याला आपल्या कुटुंबाप्रमाणे वेगळं करणं गरजेचं आहे, जेणेकरून आपल्याला भविष्यात याचा लाभ मिळत राहावा. तर राशन कार्ड वेगळं करणे का, तर त्यामध्ये पती, पत्नी आणि मुलं म्हणजे चारच खातेदार राहतील. चार खातेदार असतील तर तुम्ही या योजनेत पात्र कायमस्वरूपी राहताल. अन्यथा तुमचं जर राशन कार्ड हे जॉईंट असेल, उदाहरणार्थ आईवडील, पती पत्नी आणि भाऊ आणि भावाची बायको, म्हणजे चार पाच सहा जण जर असतील तर यामध्ये तीन लेडीजचा समावेश झालेला असतो. तीन लेडीजचा समावेश झाल्यामुळे तुम्हाला या योजनेचा लाभ फक्त एका लेडीजला राशन कार्डनुसार घेता येतो. त्यामुळे आपल्याला आपलं पहिलं काम करायचं आहे ते राशन कार्ड वेगळं. दुसरं काम आहे आपलं, आपल्याला लाडकी बहीण योजनेची के वाय सी करणं आहे. ती के वाय सी आपल्याला कुठल्या तरी शाखेवरती जाऊन करायची आहे, कारण मोबाईलवरती केल्याच्या नंतर ती साईट मोबाईलला पूर्णपणे सपोर्ट करत नाही. आणि के वाय सी एकदा झाली, ती जरी सक्सेसफुल झाली, ती चुकीच्या पद्धतीने जरी सक्सेसफुल झाली तर तुम्हाला ई के वाय सी परत करणार येणार नाही. त्यासाठी के वाय सी ही ई सेवा केंद्रावर, सी एस सी सेंटर केंद्रावर तिथे जाऊनच तुम्ही शक्यतो करा. हे झाली दोन नंबरचं प्रोसिजर. तीन नंबरचं काम काय करायचं आहे आपल्याला, की भरपूर महिलांना आता ई के वाय सी करण्यासाठी आधारला मोबाईल नंबर लिंक नाही आहे, तर प्रत्येक महिलांनी आपला मोबाईल नंबर लिंक आहे की नाही याचीही माहिती जाणून घ्यायची आहे. जर मोबाईल नंबर आधारला लिंक नसेल तर तुमची ई के वाय सी पूर्ण होणार नाही आणि ई के वाय सी जर पूर्ण झाली नाही तर तुम्ही त्या लाभापासून वंचित राहू शकता. आता ती झाली तीन नंबरची. आणि चार नंबरचं काम काय करायचं आहे आपल्याला, प्रत्येक लहान मुलाचं जर आधार कार्ड असेल तर ते पाच वर्षाला अपडेट करावं लागतं, पंधरा वर्षाला अपडेट करावं लागतं आणि मोठ्या माणसाचं आधार कार्ड पस्तीसव्या वयापर्यंत असेल तर त्याला एकदा अपडेट करावं लागतं, जेणेकरून आपलं आपली माहिती योग्य ती आपल्या आधार कार्डवर राहते. तर त्या असे तुम्हाला चार एकूण कामं करायचे आहेत. त्यामध्ये तुम्हाला लाडकी बहीण योजनेची के वाय सी जर मोबाईलवरती करायची असेल तर त्याचा व्हिडिओ आम्ही आमच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली आहे, आय बटनमध्ये तुम्हाला त्याची लिंक मिळेल, तुम्ही तिथे जाऊन तो क्लिक करू शकता. आणि आमच्या चॅनलला इथपर्यंत आलाच आहात तर सबस्क्राईब करायला विसरू नका, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅ शेअर करायला सुद्धा विसरू नका, जेणेकरून तो इतर लाभार्थ्यापर्यंत पोहोचेल. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.